राष्ट्रपतीचे पद रिक्त झाल्यास डॅश डॅशच्या आत राष्ट्रपती पदासाठी निवडणुका झाल्याच पाहिजेत अशी तरतूद घटनेत आहे. तीन महिने, सहा महिने, बारा महिने आणि चोवीस महिने. तर राष्ट्रपतीचं पद जर रिक्त झालं तर सहा महिन्याच्या आत राष्ट्रपती पदासाठी निवडणुका घ्याव्या लागतात, म्हणून पर्याय क्रमांक दोन जो आहे सहा महिने, सहा महिन्याच्या आत निवडणुका झाल्या पाहिजे अशी घटनेमध्ये तरतूद आहे, म्हणून पर्याय क्रमांक दोन हे बरोबर उत्तर आहे सहा महिने. राष्ट्रपतींनी जून एकोणीसशे पंचावन्नमध्ये डॅश डॅश यांच्या अध्यक्षतेखाली भाषा आयोग निर्माण केला होता. श्री जी बी खेर, श्री गोविंद वल्लभ पंत, न्यायमूर्ती सी पी एन सिन्हा आणि सरदार पन्नीकर. तर न्यायमूर्ती सी पी एन सिन्हा यांच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रपतींनी जून एकोणीसशे पंचावन्नमध्ये भाषा आयोग निर्माण केला होता. राष्ट्रपतींना वटहुकूम काढण्याचा अधिकार डॅश डॅशच्या भारत सरकारच्या कायद्यानुसार प्राप्त झाला आहे. एकोणीसशे नऊचा कायदा, एकोणीसशे एकोणीसचा कायदा, एकोणीसशे पस्तीसचा कायदा आणि अठराशे एकसष्टचा कायदा. तर वटहुकूम काढण्याचा राष्ट्रपतीचा जो काही अधिकार आहे, राईट जो आहे, तर हा एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यानं भारत सरकारच्या कायद्यानुसार प्राप्त झालेला आहे. एकोणीसशे पस्तीसचा हा प्रांतिक स्वायत्ततेचा कायदा होता, तर या कायद्यानुसार हा अधिकार आहे, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे बरोबर उत्तर आहे. आंतरराष्ट्रीय संमेलनामध्ये भारताचे प्रतिनिधित्व करण्याचा अधिकार डॅश डॅश यांना आहे. पंतप्रधान, राष्ट्रपती, परराष्ट्रमंत्री आणि सांस्कृतिक मंत्री. तर आंतरराष्ट्रीय संमेलनं जर असतील तर त्यामध्ये भारताचं प्रतिनिधित्व करण्याचा अधिकार हा आहे राष्ट्रपतींना, म्हणून पर्याय दोन जो आहे तर हा बरोबर आहे. प्राथमिक शिक्षण हा मूलभूत हक्क डॅश डॅश कलमानुसार आहे. एकोणीस अ, वीस अ, एकवीस अ आणि बावीस अ. तर प्राथमिक शिक्षणाचा मूलभूत हक्काचं कलम जे आहे तर ते आहे तीन नंबरचा पर्याय बरोबर आहे, एकवीस अ किंवा एकवीस ए या आर्टिकलमध्ये प्रायमरी एज्युकेशन हा एक फंडामेंटल राईट्स आहे याची तरतूद केली गेलेली आहे. राज्यपालाचे वटहुकूम काढण्याचे अधिकार कलम डॅश डॅशमध्ये दिले आहेत एकशे तेवीस, दोनशे तेरा, दोनशे चौदा आणि एकशे चोवीस. तर दोनशे तेरा जे कलम आहे या कलमामध्ये राज्यपालाचे वटहुकूम काढण्याचे अधिकार दिलेले आहेत, म्हणून पर्याय क्रमांक दोन हे बरोबर उत्तर आहे. राज्यपालाची नेमणूक डॅश डॅशद्वारे होते, राष्ट्रपतीद्वारे, मुख्यमंत्र्याद्वारे, पंतप्रधानाद्वारे, मंत्रिमंडळाद्वारे. तर राज्यपालाची नेमणूक जी आहे तर ही करण्याचा अधिकार आहे राष्ट्रपतीला, ती राष्ट्रपतीद्वारे होते.
आणीबाणीची घोषणा आणीबाणीची घोषणा कोण करतात? तर या ठिकाणी चार पर्याय दिलेले आहेत. एक नंबरला आहे राष्ट्रपती, नंबर दोनला आहे पंतप्रधान व मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानुसार राष्ट्रपती, राज्यपाल आणि सरन्यायाधीश. आणीबाणी जी आहे, इमर्जन्सी जी आहे, तर ही पंतप्रधान आणि मंत्रिमंडळ या दोघांच्या सल्ल्यानुसार राष्ट्रपती करत असतो. त्यांचा सल्ला घेतला जातो आणि नंतर त्याची घोषणा केली जाते. म्हणून पर्याय क्रमांक दोन हे उत्तर आहे. डॅश डॅश कलमानुसार अस्पृश्यतेचे पालन कायद्याने गुन्हा ठरवण्यात आले आहे. पंधरा, सोळा, सतरा आणि अठरा. तर कलम सतरा जे आहे आर्टिकल, त्यामध्ये अस्पृश्यता, अनटचॅबिलिटी याचं पालन करणं कायद्यानं गुन्हा ठरवण्यात आलेला आहे. शिक्षण, दत्तक, विधान, फौजदारी आणि कायदा. शिक्षण, दत्तक, विधान, फौजदारी कायदा हे विषय डॅश डॅशमध्ये समाविष्ट आहेत. केंद्रसूची, राज्यसूची, समावर्त सूची आणि चौथा पर्याय आहे दुसऱ्या परिशिष्टात. तर हे विषय समावर्त सूचीमध्ये समाविष्ट केलेले आहेत. शिक्षण, दत्तक विधान, फौजदारी कायदा. पहिली घटना दुरुस्ती कधी करण्यात आली? अठरा जून एकोणीसशे एक्का एक्कावन्न, अठरा जून एकोणीसशे बावन्न, एक मार्च एकोणीसशे एक्कावन्न आणि एक मार्च एकोणीसशे बावन्न. अठरा जून एकोणीसशे एक्कावन्नला पहिली घटना दुरुस्ती जी आहे, फर्स्ट अमेंडमेंट करण्यात आली होती. पाकिस्तानमधून स्थलांतर करून आलेल्या व्यक्तीचे नागरिकत्व कोणत्या कलमात दिलेले आहे? जर व्यक्ती पाकिस्तानमधून स्थलांतर करून आलेला असेल तर अशा व्यक्तीसाठी नागरिकत्वाची जी तरतूद आहे तर ती कोणत्या कलमात केलेली आहे? कलम पाच, कलम सहा, कलम सात आणि कलम चार. तर याचं उत्तर आहे कलम सहामध्ये अशा प्रकारची जी तरतूद आहे तर ती केली गेलेली आहे. कोणत्या कलमानुसार एकाच अपराधाबद्दल दोनदा शिक्षा देता येत नाही? वीस, एकवीस, बावीस आणि तेवीस. तर कलम वीस जे आहे यामध्ये एका अपराधाबद्दल दोनदा पनिशमेंट किंवा दोनदा शिक्षा देता येत नाही अशी त्याच्यात तरतूद केलेली आहे. संविधानाच्या डॅशडॅशमध्ये भारत हे सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष प्रजासत्ताक गणराज्य आहे असा स्पष्ट उल्लेख केलेला आहे. प्रस्तावना, घटना, उद्देशपत्रिका आणि यापैकी नाही. तर याचं उत्तर आहे उद्देशपत्रिका. उद्देशपत्रिकेमध्ये असा उल्लेख केलेला आहे म्हणून पर्याय क्रमांक तीन हे बरोबर उत्तर आहे.
मूलभूत कर्तव्य घटनेच्या डॅश डॅश कलमात नमूद केलेले आहेत. बारा ते पस्तीस, छत्तीस ते एक्कावन्न, एक्कावन्न अ आणि बावन्न ते बासष्ट. तर मूलभूत कर्तव्य जी आहे तर ती घटनेच्या एक्कावन्न अ या कलमामध्ये नमूद केलेली आहेत. राष्ट्रपती पदासाठी उभी राहणारी व्यक्ती डॅश डॅशमध्ये निवडून येण्यास पात्र असली पाहिजे. राज्यसभा, लोकसभा, विधानसभा आणि विधान परिषद. तर लोकसभेसाठी ती निवडून येण्याला पात्र असली पाहिजे. ज्या व्यक्तीला राष्ट्रपती पदासाठी उभा राहायचं आहे तर अशा पद्धतीची पातळीची ती पात्रता आहे तर ती त्याच्यात असली पाहिजे. जीवनावश्यक अशा वस्तूच्या क्रय विक्रयावर कर लावणारे विधेयक डॅश डॅशच्या पूर्वसंमतीशिवाय संसदेत मांडता येत नाही. सभापती, पंतप्रधान, मंत्रिमंडळ आणि राष्ट्रपती. तर राष्ट्रपतीची परवानगी घ्यावी लागते अगोदर. क्रय विक्रयावर जर एखादं बिल आपण बनवायचं असेल तर त्याला प्री परमिशन जी आहे किंवा संमती जी आहे ती राष्ट्रपतीची घ्यावी लागते आणि तदनंतर ते मग संसदेमध्ये मांडल्या जातं. भारत सरकारतर्फे जे चौकशी आयोग नेमण्यात येतात त्याचे अध्यक्ष आणि सभासद हे नेमण्याचे अधिकार कोणाला आहे? पंतप्रधान, उपराष्ट्रपती, राष्ट्रपती आणि सभापती. तर अशा प्रकारचे जे काही आयोग असतात त्याचे सदस्य असतात, अध्यक्ष असतात, हे नेमण्याचा अधिकार असतो राष्ट्रपतीला. लोकसभेचे सभासद डॅश डॅशना संबोधून भाषण करतात. पंतप्रधान, सभापती, राष्ट्रपती आणि यापैकी नाही. तर लोकसभेचे जे सभासद असतात ते सभापतींना संबोधून भाषण करतात. सभागृहाचे अधिवेशन सुरू होण्यासाठी आवश्यक गणसंख्या नसल्यास डॅश डॅश सभागृहाची बैठक तहकूब करू शकतात. पंतप्रधान, सभापती, राष्ट्रपती आणि यापैकी नाही. तर सभागृहाचं अधिवेशन सुरू होण्यासाठी आवश्यक जी काही कोरम असते किंवा गणसंख्या जी असते ती जर नसेल तर सभागृहाची बैठक तहकूब करण्याचा अधिकार हा सभापतीला असतो. तर लोकसभेचं जर गणसंख्या नसेल तर लोकसभेचा सभापती बैठक तहकूब करेल. विधानसभेची जर तेवढी संख्या नसेल तर विधानसभेचा सभापती ती तहकूब करू शकतो. म्हणजे कोणत्याही सभागृहामध्ये जर बैठक किंवा अधिवेशन असेल तर गणसंख्या नसेल तर त्या सभागृहाचा सभापती ती बैठक तहकूब करू शकतो. धन्यवाद मित्रांनो. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा. सी एन स्टडी पॉईंट हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करा. पुन्हा भेटूया. Thank you.